नमस्कार, Keshar Recipes खूप खूप स्वागत. आज आपण बनवलेली आहे वांग्याची चमचमीत आणि झणझणीत भाजी, तेही अगदी कमी वेळेमध्ये. तर वांगेची काटे अशी काढून साफ करून ते कट करून घेऊया. आणि वांगे पाण्यामध्ये ठेवून देऊया. तर ही वांग्याची भाजी आपण अगदी चमचमीत आणि पण झटपट करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी मसाले घेतले. तर कांदा वगैरे परतून घेण्याचं, मिक्सरला बारीक करण्याची पण काहीच गरज नाही आहे. तर बघा मी झटपट कशी करते तेच आपण बघूया. तर आलं लसूण पेस्ट घेतली, थोडी कोथिंबीर, हळद घेतली अर्धा चमचा, लाल मिरची पावडर घेतली थोडीशी, 1 चमचा काळा मसाला घेतला, अर्धा चमचा धने पावडर, बारीक कट करून केलेला कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. तर काय करायचं, सर्व भाज्या या एकत्र करून घ्यायच्या. ही भाजी बनवायला अगदी कमी वेळ लागतो आणि त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा. कूट आपल्या घरामध्ये अवेलेबल असतोच आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून आपण हे सर्व वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. तरी भाजी अगदी झटपट बनते. सर्व असं वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि असे ठेवायचे इथं. तरी सर्व वांग्यामध्ये आपण भरून घेऊया. तर कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं आणि मसाला भरलेले वांगे घालायचे. गॅस हा थोडासा मिडियम ठेवायचा आणि तेलामध्ये वांगे छान असे 1 मिनिटभर परतून घेऊया. तर हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये राहिलेला मसाला घालायचा आणि पुन्हा छान असं 1 मिनिटभर छान असं परतून घ्यायचंय. एकसारखं हलवायचं. तर वांग्याची या पद्धतीने भाजी बनवली अतिशय टेस्टी होते आणि खूप कमी वेळेमध्ये होते. तर छान असं परतून झाल्यानंतर हे सर्व आपण कुकरमध्ये घालणार आहोत. सर्व काढून घ्यायचं कुकरला.
तर हे सर्व कुकरला टाकलेलं आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण लावून मिडियम आचेवर फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर थंड करून घेतलं. तर बघा किती छान अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला मी ते एका भांड्यामध्ये काढून दाखवत आहे. तर बघा वांग्याची झटपट अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी बनवून तयार झालेली आहे. बघा अगदी कमी वेळेमध्ये किती सुंदर अशी भाजी बनवलेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.